जिल्ह्यातल्या अपघातासंदर्भातली एक बातमी पाहूया. कुर्ला अपघातानंतरचा धक्कादायक आणि अत्यंत लाजिरवाणा असा प्रकार उघड झालाय. अपघातामध्ये मृत महिलेच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या चोरलेल्या आहेत आणि त्याचा व्हिडिओ आता समोर येतोय. हेल्मेट घातलेल्या युवकाने सर्वांसमोर मृत महिलेच्या बांगड्या चोरल्या. हाथ में गोल्ड है असा व्हिडिओमध्ये आवाजही स्पष्टपणे येतोय. असा हा अत्यंत धक्कादायक आणि लाजिरवाणा प्रकार समोर आलेला आहे आणि याचा तपास मुंबई पोलिसांनी या संदर्भात तपास करण्याची माहिती दिलेली आहे.
उसके हाथ में गोल्ड है लगता, उसका मोबाइल मेरे पास है, फोन आएगा तो बता दूंगा.
अतिशय लाजिरवाणा असा प्रकार आहे आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी सूरज ओझा आपल्या सोबत आहेत. सूरज, इतका भयानक अपघात झाला होता आणि त्यानंतर माणूस माणुसकीला अक्षरशः काळीमा फासवणारा असा प्रकार आहे. आणखीन काय माहिती आहे याबद्दल?
नक्की हा जो प्रकार होता ह्याला बघून प्रत्येकांच्या मनात एक दुःख होता आणि एक राग पण होता, या प्रकारे कसा काय एक अपघात होऊ शकतो. आणि यानंतर हा जो व्हिडिओ समोर आलेला आहे, अजून लोकांना ह्याला बघून लोकांना राग येतोय की या प्रकारे कोणी कसा एका मृतक महिलाच्या हातातून सोन्याची बांगड्या काढू शकतात. याचा ह्याचा संज्ञान जो आहे तो मुंबई पोलिसांनीही देखील घेतलेला आहे. मुंबई पोलिसांचे झोन पाच चे डीसीपी गणेश गावडेने एबीपी माझाला माहिती दिली की या प्रकरणी आम्ही गंभीर गंभीरतेने घेतलेला आहे आणि यात आम्ही आज गुन्हाही देखील दाखल करणार आहे. सीसीटीव्ही ही देखील तपासणी केली जाईल आणि हा कोण व्यक्ती आहे, ह्यांनी का सोन्याची बांगड्या काढला आणि कुठे गेला, तर ह्याबद्दलचा तपास आम्ही करणार आहोत.
हं. धन्यवाद सूरज आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर एक अतिशय धक्कादायक असा हा व्हिडिओ समोर आलेला आहे ज्याच्यामध्ये कुर्ला अपघातामध्ये मृत झालेल्या व्यक्तीच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या चोरल्याचा हा व्हिडिओ आहे. दरम्यान कुर्ला बस अपघातामध्ये प्रकरणाचा अहवाल अजून